हातामध्ये घालण्यासाठी छान असं ऑप्शन या ठिकाणी आहे. ठिकाणी बघा कंठेहार मध्ये तुम्हाला हा एक प्रकार या ठिकाणी पाहायला छान वाटतंय. ते खालचं देखील बघा या ठिकाणी मणी वगैरे लावलेले आहे, त्या ठिकाणी स्टोन वगैरे वापरलेला आहे.
21 मोदकाची.
21 मोदकाची ना. हा, या ठिकाणी बघा मोदकाचा शेप आहे याच्यामध्ये, 21 मोदकाची. वाव, मस्त वाटतंय. म्हणजे तुम्ही छान ऑप्शन दिलाय की तुम्ही याच्यामध्ये बघून हळदी कुंकू वगैरे लागतात. बघू शकता तुम्ही, अतिशय छान दिसतंय. अच्छा, आणि याची काय साधे असं वाटतं की खरं खरं मध्ये वापरले ना. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आजचा हा आपला व्हिडिओ जो गणपती गौराईच्या सजावटीच्या वस्तू त्यासोबत दागिने याच्याविषयी असणार आहे. पण हा व्हिडिओ अजून स्पेशल आहे कारण आपण ठाण्यातल्या नंबर 1 ज्वेलरी शॉप या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्या ज्वेलरीचे नाव आहे, तुम्ही सगळे ओळखत देखील असाल, त्या शॉपचं नाव आहे जयश्री कलेक्शन. तर ह्या जयश्री कलेक्शन या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला जांभळी नाक्याला यायचं आहे. जांभळी नाक्याला आल्यानंतर तुम्ही फक्त 2 मिनिटाच्या अंतरात, 1 मिनिटाच्या अंतरात हे शॉप तुम्हाला पाहायला मिळेल, जयश्री कलेक्शन. तर या ठिकाणी खूप छान छान अप्रतिम कलेक्शन तुम्हाला ज्वेलरीमध्ये पाहायला मिळणार आहे. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या ठिकाणी बघू शकता मॅम, खूप छान अशी गणेशाची मूर्ती या ठिकाणी म्हणजे आपण बघू शकता गणपतीला काही छान असे अलंकार वगैरे घातलेले आहेत. मूर्ती तुम्ही पाहू शकता, अतिशय छान छान ज्वेलरी दिसते आपल्याला. तर आपण आता एक एक ज्वेलरीची सविस्तर माहिती घेऊयात आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
ठिकाणी बघा तुम्हाला कॉपर मध्ये या ठिकाणी खूप छान छान असे करंडे या ठिकाणी मिळणार हळदी कुंकासाठी. गौराई गणपतीचा सण आलेला आहे तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचे करंडे वगैरे घरी घेऊन जाऊ शकता. अतिशय छान छान आहेत आणि याच्यामध्ये डिझाईन्स देखील आहेत खूप छान छान. या ठिकाणी बघा समोरचा पण खूप छान वाटतंय. अशा प्रकारे आहे, आपण असं बंद करू शकतो, छान वाटतंय. म्हणजे गौरीसाठी डेकोरेशन साठी देखील खूप छान आहे आणि हळदी कुंकासाठी देखील खूप छान ऑप्शन आहे. आणि याच्यामध्ये डिझाईन्स आहेत त्या पाहूयात आपण. या ठिकाणी बघा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. प्राइस काय बोलत त्याची?
1350 आणि 2150.
अच्छा, 1350 म्हणजे स्टार्टिंग 1350 पासून आहे ना?
हा हा.
स्टार्टिंग तुम्हाला याच्यामध्ये करंड्यामध्ये 1350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत या करंड्यांमध्ये, मस्त वाटतात मिरर मध्ये वगैरे. म्हणजे तुम्ही छान ऑप्शन दिलाय की तुम्ही याच्यामध्ये बघून हळदी कुंकू वगैरे लावू शकता. इतकं छान मॅडम या ठिकाणी कलेक्शन छान ठेवलेलं आहे याच्यामध्ये. गणपतीच्या कानामध्ये, मण्यांमध्ये, मोत्यांमध्ये.
हा, हे सगळे प्रेसवाले आहेत. हे सगळे प्रेसवाले आहेत. म्हणजे होल नसेल तर आपण डायरेक्ट अडकवू शकतो कानाला.
अच्छा, म्हणजे प्रेस करू शकता आपण होल नसेल तरी. अच्छा अच्छा, होलवाले.
आणि हे सगळे होलवाले आहेत. त्याची पण प्राइस 20 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत आहे.
अच्छा,
आणि याची प्राइस 110, 130 आणि 150.
110, 130. आणि समोरचं काय आहे?
ते शेल आहे, ते पण दाखवते.
आपण शेला पाहणार आहोत. आपण बऱ्याच ठिकाणी शेला वगैरे असा शब्द तुम्ही ऐकला असेल. वाव, खूप छान वाटतंय शेला, मस्त.
हे पण 1-1.5 फुटापर्यंत ते 3-4 फुटापर्यंत होऊन जाईल.
अच्छा, या ठिकाणी बघा हा शेला गोल्डन मध्ये आहे आणि तो 1.5 फुटापासून ते 3 फुटापर्यंत ना आपल्याला मिळेल ना.
त्यात पण लहान मोठी साईज आहे. हो, 3 फुटापर्यंत.
अच्छा, या ठिकाणी बघा गणपतीसाठी अतिशय सुंदर शेला दिसतोय. तो तुम्हाला 1.5 फुटापासून ते 3 फुटापर्यंत गणपतीची मूर्ती असते, त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी बघा स्टोन्स वगैरे वापरलेले आहेत या ठिकाणी, छान वाटतंय. याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत का वेगवेगळे?
कलर्स नाही, फक्त साईज आहे आणि डायमंडचे.
कलर नाही का? अच्छा, म्हणजे स्टोन्स वगैरे वेगवेगळ्या कलर मध्ये वापरलेले आहेत ना.
हा हा,
अच्छा, मग या ठिकाणी तुम्हाला साईज वगैरे मिळेल शेलामध्ये पण. अशा प्रकारचा शेला आहे, छान वाटते. स्टोन्स वगैरे वापरले तर त्यामुळे अतिशय छान वाटते, मस्त. हा कितीला आहे?
तर 600च आहे.
600चा आहे ना, मस्त वाटतंय पण.
दोन आहे.
आपण गौरासाठी पण युज करू शकतो, कानामध्ये वगैरे घालण्यासाठी ना.
हो हो.
ती गणपतीसाठी ऍक्च्युली आहे, पण जर का तुम्हाला गौरासाठी वापरायची असेल ना, बाळी म्हणतात त्याला, मोत्यांमध्ये आहे बघा, स्टोन्स मध्ये वगैरे मोती वगैरे वापरले. आणि पेर मिळणार ना आपल्याला? किती आहे हा पेर?
हा, पेर 150ला आहे.
150 ला.
हो.
छान आहे, मस्त आहे. आणि याच्यामध्ये 2 कलर आहेत, एक पिंक कलर आहे आणि हा चॉकलेट कलर. छान वाटतंय. गौरी गणपती घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे.
शेल्यामध्ये हा कापडी शेला पण आहे. हा तुम्हाला 180 ला मिळून जाईल.
अच्छा, कापडी शेला. अरे वा. या ठिकाणी बघा आपण मगाशी जो पाहिला तर स्टोन्स मध्ये वगैरे होता गोल्डन प्लेटेड मध्ये, आणि या ठिकाणी हा जो शेला आहे तो कापडामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलर असतील ना, डिझाईन किती छान वाटते, मस्तच असते डिझाईन.
हो, कलर याच्यात वेगवेगळे कलर मिळतील. फक्त 180 ला.
खाली गोंडे वगैरे दिलेत, लटकन दिलेत खाली. त्याच्यामध्ये कलर्स दाखवा ना. बघा याच्यामध्ये असे कलर्स मिळणार आहेत तुम्हाला शेलामध्ये, कापडी शेलामध्ये. येल्लो कलर आहे, कलर खूप सारे मिळून जातील तुम्हाला या ठिकाणी शेल्यामध्ये.
असे वेगवेगळे कलर्स आहेत.
180.
180, 180 रुपये तुम्हाला या ठिकाणी शेली मिळते. गणपतीच्या हातामध्ये आपण वेगवेगळी फुलं पाहिजे असतील तर याच्यामध्ये पण तुम्हाला या ठिकाणी व्हरायटीज मिळतील. जसं की कमळ फुल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्वंदीचं फुल येईल ह्या प्रकारचं. एक मिनिट ओपन करून दाखवते ते पण तुम्हाला. याच्यामध्ये बघा हे असं जास्वंदीचं फुल येईल, ते आपण गणपतीच्या हातामध्ये वगैरे लावू शकतो, छान वाटतंय. त्याची त्याच्यामध्ये पण
त्याच्यात पण डिझाईन आहे. त्याची प्राइस 140, ह्याची 250.
अच्छा, हे जे आहे ते तुम्हाला 140 या ठिकाणी मिळून जाईल. आणि हे जे कमल फुल आहे हे तुम्हाला 250 रुपये या ठिकाणी मिळून जाईल.
जास्वंदामध्ये हे पण आहे.
अच्छा, असे वेगवेगळे व्हरायटीज आहेत का?
याच्यात लहान
छान आहे. आपण गणपतीच्या हातामध्ये वगैरे कशा प्रकारे लावू शकतो, ते समोर आपला गणपती बाप्पा दिसतोय ना, अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये फुल वगैरे लावू शकता. छान वाटतंय गणपती बाप्पा.
मोठी पण साईज आहे त्याची.
त्यामध्ये बघा डिझाईन्स आहेत फुलांमध्ये, जसं की जास्वंदीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते आणि साईज आहे.
लहान लहान साईज 80 ला, ही मोठी 90 रुपयाला.
अच्छा, लहान साईज 80 रुपयाला ना.
हा, याच्यामध्ये पण कलर मध्ये आहे तो 110चा आहे आणि हा 150 ला आहे.
अच्छा, 150 ला. त्या ठिकाणी बघा मोठ्या साईज मध्ये देखील तुम्हाला फुल मिळणार या ठिकाणी जास्वंदीचं गोल्डन मध्ये बघू शकता, मोठी साईज आहे आणि हे तुम्हाला 270 रुपयाला मिळणार आहे या ठिकाणी. त्याच्यामध्ये कलरफुल मध्ये पण येईल. वाव, छान वाटते. त्या ठिकाणी बघा जास्वंद खूप छान वाटते खरंच, म्हणजे असं वाटतं की खरंच फुल, खरं फुल आहे.
खरं फुल आहे हो.
आणि या ठिकाणी असा हा वरचा जो मोहर असतो ना, तो देखील याच्यामध्ये दाखवलेला आहे आणि कलर खूप छान वापरलाय.
500 रुपये त्याची किंमत.
500 रुपयाला. आणि हे कशामध्ये?
ते पण मायक्रो मध्येच आहे, हे सगळे मायक्रो प्लेटेडच आहे.
मायक्रो मध्येच ना? म्हणजे हे सगळे मायक्रो मध्येच आहेत ना?
हो,
अच्छा, त्या ठिकाणी बघा जास्वंद तुम्ही बघू शकता, डेट वगैरे देखील त्यांनी हिरवा वगैरे या ठिकाणी दाखवलेला आहे. आता हे काय आहे ना हे आपण जाणून घेऊयात, कारण डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतंय, मस्त आहे डिझाईन. हे काय आहे?
ते baju band आहे.
baju band आहे.
baju band किंवा तुम्ही सोनपट्टीचा पण वापर होऊ शकतो, कारण का मोस्टली baju band लावता येत नाही, तर सोंडेला तुम्ही हे लावू शकता.
अच्छा, ओपन करून दाखवा ना एक. हो, गणपती, हा बरोबर, म्हणजे सोंडेसाठी आपण युज करू शकतो ना.
हा
अच्छा, आणि आपण गौराईसाठी पण युज करू शकतो ना हे?
हा, बाजूला
आणि हे कशामध्ये? मायक्रो मध्ये वगैरे, मायक्रो प्लेटेड ना.
मायक्रो प्लेटेड आहे.
बघा डिझाईन खूप छान वाटते. आणि याच्यामध्ये बघा अशा डिझाईन्स आहेत. या ठिकाणी बघा छान छान मुकुट देखील आहेत गणपतीसाठी आणि गौराईसाठी. हा गणपतीसाठी आहे ना?
हा, गणपतीसाठी आहे. याच्यामध्ये असं आहे.
आणि याच्यामध्ये साईज वगैरे आहेत का? म्हणजे छोटी मोठी आपण ओपन करून दाखवूया कशा प्रकारे लावायचं वगैरे ते पण पाहूयात.
हा, साईज लहान.
त्या ठिकाणी बघा पाठीमागे तुम्हाला अशा प्रकारचे हुक या ठिकाणी दिलेले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे खोचू शकता आतमध्ये. तुमचा मुकुट तयार. आपण गणपतीला छान असा घालू शकतो. बघू शकता तुम्ही, अतिशय छान दिसतोय. हा पाठीमागून असा दिसणार आहे तुम्हाला, असं पाठीमागे आहे तुम्हाला हे असं खोचण्यासाठी. त्याची डिझाईन बघू शकता, छान वाटते. गोल्डन मध्ये आहे आणि कलर्स वगैरे आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे. तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मिळणार आहे, त्या डिझाईन्स दाखवते मी तुम्हाला. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत यामध्ये आणि साईज वगैरे याच्यामध्ये छोटी मोठी पण तुम्हाला मिळू शकते बघा. आणि गौराईसाठी देखील या ठिकाणी मुकुट तुम्हाला मिळतील. ठिकाणी बघा कंठहार मध्ये तुम्हाला हा एक प्रकार या ठिकाणी पाहायला मिळेल, तो अतिशय छान वाटते कारण याच्यामध्ये कलर्स वगैरे दिले.
250. 30.
याच्यामध्ये हा कंठहार देखील खूप छान वाटतोय. 1 ते 1.5 फुटापर्यंत जे गणपती असतात त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता.
चेन.
21 मोदकाची ना, हा या ठिकाणी बघा मोदकाचा शेप आहे याच्यामध्ये. 21 मोदकाची ही कंठहार तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. 1 ते 1.5 फुटापर्यंत आपण वापरू शकतो ना, 1 ते 1.5 फूट.
हा, 1.5 फुटापर्यंत वापरू शकतो.
काय कंठहार आहे का हे?
कंठी आहे ही जास्वंदाची.
अच्छा, अरे त्या ठिकाणी बघा ही कंठी आहे जास्वंदामध्ये, जे आपण गणपतीला वगैरे घालतो. छान वाटते डिझाईन वगैरे.
ही 1.5-2 फुटापर्यंत होऊन जाईल.
अच्छा, 1.5 फुटापर्यंत ना, 1.5 ते 2.
हा, 1.5-2.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण वेगवेगळे आहेत का?
लहान मोठी साईज आहे याच्यामध्ये.
लहान मोठी साईज आहे
ही बारीक मोठ्या फुलांची आणि ही बारीक फुलांची. ही बारीक फुलांची.
छोट्यामध्ये. या ठिकाणी बघा तुम्हाला याच्यामध्ये छोटे फुलं देखील मिळून जातील आणि अशा प्रकारची मोठी फुलं म्हणजे साईज वगैरे तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आणि हातामध्ये जरा
ही माईक, हा,
काय झालं या ठिकाणी बघा गौराईसाठी मायक्रोप्लेटेड तुम्हाला या ठिकाणी बँगल्स मिळून जातील, हे कडे मिळून जातील आणि घालण्यासाठी अतिशय इझी आहेत, कारण तुम्हाला या ठिकाणी खूप छान असं ऑप्शन आहे. तुम्ही अशा प्रकारे ओपन करू शकता आणि गौराईच्या हातामध्ये या ठिकाणी बघा मला देखील हा बसतो, अशा प्रकारे तुम्ही घालू शकता. बघू शकता तुम्ही, अतिशय छान दिसतोय आणि तो फक्त तुम्हाला 50 रुपयाला जोडी या ठिकाणी मिळणार आहे. आणि याची प्राइस काय आहे मॅडम?
ही 1000ची.
अच्छा, 1000 रुपये
हा, ही मायक्रोप्लेटेड आहे, 1 ग्रॅम मध्येच येते. हा,
मायक्रोप्लेटेड. अच्छा, वन खूप छान असा हा ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आले जे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता. जसं की तुम्ही समोर बघू शकता या प्लेटमध्ये फुलं वगैरे दिले, जास्वंदीची, नारळ दिलेला आहे, हळदी कुंकू आहे, केळ आहे, त्याचप्रमाणे तांदूळ देखील तुम्हाला या प्लेटमध्ये मॅडमने दिलेले आहेत. म्हणजे खूप छान असे डिझाईन त्या या ठिकाणी घेऊन आलेले प्लेटमध्ये या ठिकाणी बघू शकता.
किती लिखा है? 150.
आणि याच्यामध्ये सायझेस आहेत आणि वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. जसे की सूट मध्ये या ठिकाणी बघू शकता थाळी म्हणूयात आपण किंवा प्लेट म्हणूयात.
मायक्रोप्लेटेड आहे ते, मायक्रोप्लेटेड आहे, 1 ग्रॅम नाही आहे.
आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी छोट्यापासून सुरुवात आहे. या छोटी साईज आहे ही, ही अजून एक साईज आहे बघा ब्लॅक मध्ये, छान वाटतंय मुशक.
हा, 180.
आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे इथे?
ह्याची 150.
अच्छा, 150 पासून mushak मध्ये प्राइस या ठिकाणी चालू आहे.
गोल्डन मध्ये पण आहेत. हे 150 आहे, हे 200. त्याच्यामध्ये पण लहान मोठी साईज आहे. त्याच्यानंतर हे मोतीचे मोदक आहेत डायमंड मध्ये लावलेले, हे 180 चे आहेत.
डायमंड मध्ये.
त्याच्यामध्येच मोठी साईज पण आहे, ही 250 ला आहे.
अच्छा, आणि ही जी छोटी साईज आहे ती?
ही 180 ची आहे. हा, आणि ही 250.
अच्छा, छान आहे. ओपन करून बघूयात का? मोठी आधीच दाखव ओपन करून. वाव, मस्त वाटतंय. ऍक्च्युली रात्री लाइटिंग मध्ये अंधारामध्ये तर खूप छान दिसणार आहे, कारण स्टोन्स वगैरे वापरलेत ना.
हा, त्यांना छान दिसेल. हो, चांगला दिसेल. त्याच्यामध्ये दुसरी एक व्हरायटी आहे.
अच्छा, छान वाटतं पण.
हा 300चा आहे. हा पण तसंच आहे.
300 रुपयाला.
हो,
अच्छा, छान वाटते. आतमध्ये मोती आणि त्याच्यावरती स्टोन्स वगैरे वापरले त्यांनी. मोदकांमध्ये पण खूप छान छान व्हरायटीज आहेत, मस्तच आहेत.
मोती प्लस स्टोन आहे. हो,
अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. आणि मोठा पण आपण पाहूया ते. हा मोठा mushak छान दिसतोय, अतिशय छान दिसतोय.
650.
650 रुपये ना. त्याचे डोळे वगैरे पण छान आहेत, कान वगैरे, मोदक वगैरे हातामध्ये घेतलेला mushak या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अतिशय छान वाटतंय. 600 रुपयाला या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल.
हा 600, हा 650.
हा 650 का? हा 650 रुपये आणि हा 600 रुपये. पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे बघा या ठिकाणी. आणि त्याचे ना डिझाईन्स पण पाठीमागे पाठीवर
हे दोनच ना ताई? हे दोन ना?
छान वाटतंय दोन्ही पण mushak. mushak तुम्हाला या ठिकाणी मिळेल.
ते देणार ना
तो कितीला आहे तो आपण पाहूया. 500 रुपये. हा mushak तुम्हाला या ठिकाणी 500 रुपयाला मिळेल. खूप गोड वाटतं या ठिकाणी. फेटा वगैरे घातलाय त्याला, त्याच्यामध्ये छान दिसतंय. धोती वगैरे घातली. अच्छा, 650 मोठ्याची.
मोठ्याची? हा, 650 ते 800, ते 300, 300.
आणि हे जे छोटे आहेत ते 300 रुपये ना. बघू शकता, छान वाटतं. 300 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळेल.
गौरीसाठी खूप छान छान असे तुम्हाला या ठिकाणी कानवेल पाहायला मिळतील, कर्ण पाहायला मिळतील. त्यामुळे गौरी आपली अतिशय छान दिसणार आहे. गणपतीच्या हातामध्ये तुम्हाला त्रिशूळ वगैरे पाहायला मिळाला असेल तर तो देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तुम्हाला जर का गणपतीचे सोंड या ठिकाणी डेकोरेट करायचे असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.
त्या हातामध्ये घालण्यासाठी छान असं ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी खूप छान छान असं कलेक्शन आहे. आपण गणपतीच्या हातामध्ये पण घालू शकतो आणि गौराईच्या हातामध्ये पण घालू शकतो. हे याच्यामध्ये बघा खूप सारे ऑप्शन आहेत. या ठिकाणी बघा घुंगरू वगैरे आहे, याला घुंगरामध्ये देखील डिझाईन्स आलेले आहेत. आपण ब्रेसलेट म्हणूयात गणपतीसाठी, खूप छान छान आहेत या ठिकाणी. त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन बघा, कलर्स वगैरे पण आहेत अशा प्रकारचे खूप आहेत. मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते आणि घातल्यानंतर अतिशय छान दिसतात. या ठिकाणी बघा अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. आणि हे बघा याच्यामध्ये पण आहे मोत्यांमध्ये छोटे छोटे मोती वगैरे वापरून या ठिकाणी छान दिसते हातामध्ये वगैरे घातल्यानंतर. घुंगूर या ठिकाणी बघा अशा कडे वगैरे मिळते घुंगराच्या तुम्हाला. याच्यामध्ये दोन घुंगूर कडे आहेत तुम्हाला येतील. हे कितीला आहेत?
140 ला दोन. अच्छा, या ठिकाणी बघा 140 रुपयाला दोन तुम्हाला या ठिकाणी आरतीसाठी कडी मिळून जाते, घुंगूर कडी. आणि हे कितीला आहेत? 50 का दोन. अच्छा, पाहण्यासाठी अशा प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. कंठहार मध्ये पण या ठिकाणी बघा डिझाईन्स मिळतील तुम्हाला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आहेत बघा. आणि याच्यामध्ये पण साईज वगैरे मिळतील. याच्यामध्ये बघा डिझाईन्स मध्ये स्टोन्स वापरलेत. काही डिझाईन मध्ये तुम्हाला हे स्वस्तिक वगैरे असं दिसेल. हे अशा प्रकारचे स्वस्तिक वगैरे वापरले, मध्ये स्टोन वगैरे वापरले. अशा प्रकारच्या कंठहार देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. हे जास्वंदामध्ये देखील आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स मिळतील. खूप छान मोत्यांमध्ये आहे बघा, छान वाटतंय. कितीला हा? 350 रुपये. आणि हा जास्वंदचा जो आपण पाहिला तो तुम्हाला 250 रुपयाला मिळेल या ठिकाणी. मोत्यांमध्ये पण आहे आणि या ठिकाणी भरपूर व्हरायटी आहेत कंठीहार मध्ये. ही साईज आहे ना, ही गौराईसाठी वगैरे पण वापरतात ना, तर गौराईसाठी पण तुम्ही वापरू शकता आणि गणपती बाप्पासाठी देखील वापरू शकता. या ठिकाणी बघा हा पण छान वाटतो. आपण एक ओपन करून बघूयात. 500 रुपयाला आहे हा, खूप छान वाटते बघा, सुरेख. या ठिकाणी गोंडे वापरले लोकरीचे बघा, अतिशय छान वाटतंय. छान गोंडे, कलर वगैरे खूप छान या ठिकाणी वापरले. तर तुम्हाला या ठिकाणी 500 रुपयाला मिळणार आहे या ठिकाणी. 550 ना, नाही 500 रुपयाला. हे बघा अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या, आपण गौरासाठी वापरू शकतो. हा एक जरी हार घातला तर तुम्हाला बाकी काही घालायची गरज नाही पडणार, एवढा मोठा हा हार आहे या ठिकाणी. छान छान हार आहेत आणि त्याच्यामध्ये असे छान छान डिझाईन्स आहेत. त्या तुम्हाला 500 रुपयाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. एक मंगळसूत्र वगैरे घातलं ना की होऊन जाईल. मोठा आहे हा हार. हा इकडे साईज आहे ना ती, त्या साईडला वगैरे साईज दिली, त्याच्यामध्ये हा कंठहार वगैरे गणपतीसाठी मिळून जाईल.